यानंतर अतिशय धक्कादायक बातमी समोर येते ती म्हणजे इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकी देण्यात आलेली आहे. डॉक्टर प्रशांत कोरटकरांच्या नावे ही धमकी देण्यात आलेली आहे. घरात घुसून मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. या संदर्भातला कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालाय. डॉक्टर प्रशांत कोरटकरांच्या नावे ही धमकी देण्यात आली आहे. घरात घुसून मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि हा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेला आहे. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकी देण्यात आली आहे.
त्या पातळीवर जाऊन जो उन्माद दाखवलेला आहे, मुख्यमंत्री विशिष्ट समाजाचे आहेत, त्यांचं राज्य आहे आणि त्याच्यात तुम्ही बोलताय तुम्हाला हे करू ते करू, परशुरामाचा परशु वगैरे असं काय काय जे बोललेले आहेत ते चुकीचं आहे. कारण महाराष्ट्रानं असा उन्माद याच्या अगोदर फक्त दुसऱ्या बाजीरावची जी पेशवाई होती त्यावेळेला बघितलेला होता आणि परत एकदा असाच उन्माद या व्यक्तींच्या माध्यमातून समोर यायला लागला.
इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना ही धमकी देण्यात आलेली आहे. कॉलद्वारे ही धमकी देण्यात आलेली आहे. घरात घुसून मारण्याची धमकी देण्यात आली आहे. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना ही धमकी देण्यात आलेली आहे. तर ब्राह्मण विरोधी बोलू नका असं या धमकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. डॉक्टर प्रशांत कोरटकरांच्या नावे ही धमकी देण्यात आली आहे. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना ही धमकी कॉलद्वारे आलेली आहे आणि आता हे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेलं आहे. डॉक्टर प्रशांत कोरटकर यांच्या नावे ही धमकी देण्यात आलेली आहे. तर यावर कोरटकर यांनी काय म्हटलंय पाहूयात.
संशोधक आहे आणि त्यांना मी म्हणजे प्रशांत कोरटकर यांनी मोबाईलवर धमकी दिलेली आहे. पहिली गोष्ट तर तो आवाज माझा नाही आहे, मी त्यांना कॉल केला नाही, त्यांचा नंबर माझ्याकडे नाही, मी त्यांच्या संपर्कात कधीच आयुष्यात आलो नाही. मी पत्रकार म्हणून गेल्या पंचवीस वर्षापासून काम करतो आहे. माझ्याबद्दल लोकांना माहीत आहे मी काय व्यक्ती आहे, कशा पद्धतीची पत्रकारिता केली. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य आहे. त्याच्यामुळे माझ्यासारख्या छोट्या माणसाने इतक्या मोठ्या विषयावर बोलण्याचा आणि इतिहास संशोधकाला फोन करण्याचा काही विषय नाही. त्यांनी याला जातीचा रंग दिलेला दिसतो आहे. एकूणच मी तर त्यांची पोस्ट वाचली नाही, ऑडिओ ऐकलेला नाही आहे, परंतु ज्या पद्धतीचे सकाळपासून कॉल येत आहे त्याच्यावरून मी नागपूरचे पोलीस आयुक्त आणि राज्याचे सायबरचे प्रमुख यांना अर्ज करणार आहे रितसर की हे जे खोडसाळपणा जो कोणी केला आहे त्याचा पत्ता शोधावा पोलिसांनी. आणि इंद्रजीत सावंत यांच्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तींनी शहानिशा न करता, माझ्याशी चर्चा न करता, मला फोन न करता, हे जाणून न घेता डायरेक्ट पोस्ट केल्यामुळे मी त्यांचाही उल्लेख माझ्या अर्जामध्ये करणार आहे की सकाळपासून मला शेकडो धमकीचे फोन आले, शेकडो फोन आले आणि असं असताना कुठलीही शहानिशा न करता माझा आवाज तो नाही आहे याचा मी वारंवार डिनाय केलं, तरी सुद्धा अशा पद्धतीचं पोस्ट फिरवून सोशल मीडियावर बदनाम करण्याचा प्रयत्न हा चाललेला आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे.
ब्राह्मणवाद कुठेतरी पसरवता असं आरोप जो आहे तो ऑडिओ क्लिपमधून केलेला दिसतो आहे. तुम्ही कुठे तक्रार करणार आहे काय?
एक एकतर मी कधी म्हणजे मी इतक्या याच्यामध्ये राहतो सामाजिक जीवनामध्ये, मी कधी जातीचा उल्लेख केला नाही. माझा मी ब्राह्मण आहे की दुसरा मराठा आहे की कुणबी आहे, मी कधी लोकांना माहीत नाही. दुसरी गोष्ट, मी जातीवर कधी कमेंटच केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे याला जातीचा रंग देणे आणि कोणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांचं नाव वापरलं किंवा मुख्यमंत्र्यांचा उल्लेख केला असं कुठेही नाही आहे. आणि असं असताना राज्याच्या सायबरचे प्रमुख आहेत, त्यांनी याची चौ हे चौकशी करणारच आहे. मी याची तक्रार नागपूरचे पोलीस आयुक्त आणि सायबरचे प्रमुख यांच्याकडे करणार आहे. मात्र जो मनस्ताप ज्या सकाळपासून शहानिशा न करता लोकांनी शेकडो फोन मला सकाळपासून केले, याच्याबाबत मात्र मी गंभीर तक्रार करणार आहे. कारण याच्यामध्ये जर काही चुकीचं घडलं तर याला पूर्णपणे इंद्रजीत सावंत हे जबाबदार राहतील.
कुठे
तुम्हीच प्रशांत कोरटकर.
तर कोरटकर यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी हा कॉल केलेला नाहीये, मात्र इंद्रजीत सावंत यांनी त्यांच्याशी बोलायला हवं होतं. डॉक्टर प्रशांत कोरटकरांच्या नावे ही धमकी इंद्रजीत सावंत यांना देण्यात आली होती, मात्र इंद्रजीत सावंत यांना दिलेली धमकी आपण दिलेली नाहीये, तो आवाज आपला नाहीये असं प्रशांत कोरटकर यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता प्रसारमाध्यमांशी बोलताना हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. जर इंद्रजीत सावंत यांना तसा संशय होता तर त्यांनी आधी आपल्याशी बोलायला हवं होतं असं प्रशांत कोरटकर यांचं म्हणणं आहे. दरम्यान इंद्रजीत सावंत यांना घरात घुसून मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. कॉल रेकॉर्डिंग हे व्हायरल झालेलं आहे आणि हे कॉल रेकॉर्डिंग प्रशांत कोरटकर यांनीच केलेला कॉल आहे असं इंद्रजीत सावंत यांचं एकंदर म्हणणं आहे. मात्र डॉक्टर प्रशांत कोरटकर यांनी ज्या प्रकारे स्पष्टीकरण दिलंय त्यानुसार आपण हा कॉल केलेला नाहीये, आपल्याकडे इंद्रजीत सावंत यांचा नंबरही नाहीये असं प्रशांत कोरटकर यांनी म्हटलेलं आहे. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना दिलेली धमकी ही आपल्याकडून दिली गेली नाहीये असं स्पष्टीकरण डॉक्टर प्रशांत कोरटकर यांनी दिली आहे.
आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हम्म. हम्म. काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.